नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षर व्हिडिओग्राफर आहेत. आपण सध्या जे बघतोय पश्चिम आशियामध्ये israel आणि hamas आणि हिजबुल्ला यांच्यातलं जे युद्ध चालू आहे, सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस साली जेव्हा इस्रायलच्या अश्केलॉन या गावानजीक एका तरुणांचा जो उत्सव चाललेला होता त्या उत्सवावरती हमासच्या दहशतवादी गुंडांनी तीन एक हजार तरी गुंड होते किंवा त्याहून जास्तच होते, त्यांनी हल्ला केला आणि चौदाशे लोकं ठार मारली, आणखीन जवळजवळ चारशे लोकं ओलीस पकडून नेली होती. त्यानंतर इस्रायलनी hamas आणि gaza यांच्याविरुद्ध युद्ध आरंभलं आहे आणि इस्रायलचे पंतप्रधान नेतान्याहू यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की हे युद्ध हमासच्या अंताबरोबरच संपेल. आता सुरुवातीला काय झालं, सुरुवातीला जेव्हा इस्रायलचे सगळे निशस्त्र नागरिक मारले तेव्हा फार त्यांना उत्साह चढला होता हमासच्या सगळ्या दहशतवाद्यांना आणि सगळीकडे नाचत होते. आणि विशेष म्हणजे एकाही राष्ट्राने या हल्ल्याचा निषेध केला नव्हता, एकाही अरब राष्ट्राने या हल्ल्याचा निषेध केला नव्हता. त्यावेळेला काही गप्प होते सगळे. इतके त्या हल्ल्यामध्ये अत्याचार झाले होते आपल्याला आता लक्षात राहत नाही, पण लहान मुलांना ओव्हनमध्ये टाकून भाजून काढण्यापर्यंत या लोकांची मजल गेली होती. अत्यंत क्रूर असे हे लोक हल्ल्याला आले होते. आणि अर्थातच त्यानंतर इस्रायलने यांच्यावरती जो जबर तडाखा दिलेला आहे, तर आज आज मितीला यांचे जवळजवळ चाळीस हजार माणसं ठार झालेली आहेत. म्हणजे इस्रायलच्या चौदाशेच्या विरुद्ध त्यांनी चाळीस हजार मारलेली आहेत आणि अजूनही लढाई चालूच आहे. लढाई एक एका प्रकारे एकतर्फीच आहे, कारण israel त्यांच्या सगळ्या वस्त्यांवरती हल्ला करत आहे, gaza सबंध नष्ट करत चाललेलं आहे आणि यांच्याकडनं मधून मधून इस्रायलवरती मिसाईलचा मारा होतो. पण इस्रायलची जी iron dome नावाची सिस्टीम आहे ती त्या त्या देशाला चांगल्या प्रकारे संरक्षण देते आहे. या प्रकारच्या मिसाईल्सना ते जुमानत नाही आणि इस्रायलची हानी तुलनेने खूपच कमी आहे. परंतु यांची जेव्हा हानी वाढायला लागली तेव्हा जगभर दंगा करायला सुरुवात केली की नाही, आमचे नागरिक मरतात, आमच्या महिला मरतात, आमची मुलं मरतात, आमच्या शाळांवरती बॉम्ब पडतात, आमच्या नागरी वस्त्यांवरती बॉम्ब पडतात. ही गोष्ट खरी आहे, परंतु इथे ते सांगत नाहीत की आमचे दहशतवादी हे शाळांमध्ये लपतात, हॉस्पिटलमध्ये लपतात, नागरी वस्त्यांमध्ये लपतात. मग त्यांना जर हुडकून काढायचं असलं तर या वस्त्यांवर बॉम्बफेक करण्याशिवाय गत्यंतर नसतं. आणि इतकं होऊन सुद्धा हमासची लोकं अजून सगळे ओलीस सोडायला तयार नाही आहेत. इस्रायलनी ऑफर दिली होती की तुम्ही सगळे ओलीस सोडा, त्यांच्या ब बदल्यात आमच्याकडे जे फिलिस्तीनी तुरुंगात आहेत त्यांना आम्ही सोडतो, तुमचे दहशतवादी पकडले होते त्यांना आम्ही सोडतो, परंतु हे लोक ओलीस सोडत नाही आहेत. मध्ये मध्ये थोडेसे ओलीस ठेवलेले नागरिक सोडतात, मध्ये मध्ये ते नागरिक मेल्याची वार्ता येते. जे सुटलेले नागरिक आहेत त्यांच्यावरती प्रचंड टॉर्चर झालेले, अतिशय त्यांना यातना दिलेल्या आहेत, त्याच्या कहाण्या ते सांगतात. परंतु जगभर नॅरेटिव्ह असं पसरवलं आहे की गाझामधल्या निष्पाप पॅलेस्टिनी लोकांवरती israel हल्ला करत आहे. मग तुम्ही आधी खोडी काढायची, खोडी काढल्यानंतर ज्याची खोडी काढली त्यांनी तुम्हाला चोप दिला की मग रडायला सुरुवात करायची की यांनी आम्हाला चोप दिला. अरे मग खोडी काढलीच कशाला, हा प्रश्न त्यांना कोणी विचारत नाही. आणि आता काय झालं की यांच्या मागे इराण समर्थपणे उभा राहिलेला आहे आणि इराणनी hamas हा सुन्नी लोकांचा गट असून सुद्धा हमासचं जे नाव आहे ते हरकत अल मुकावामा अल इस्लामिया असं त्याचं नाव आहे. म्हणजे मुस्लिम किंवा इस्लामी प्रतिरोधाची चळवळ असा त्याचा अर्थ आहे. ते असं म्हणत नाहीत की ही फिलिस्तीनी लोकांची चळवळ आहे, ते सगळ्या इस्लामी लोकांची चळवळ असं म्हणतात. आणि त्यांचे सगळ्या जगभरातल्या इस्लाम फॉलो करणाऱ्या म्हणजे मुस्लिमांना आव्हान असतं की तुम्ही आमच्या चळवळीला सहाय्य करा. जगातले अनेक मुस्लिम त्यांना सहाय्यही करतायत. भारतात सुद्धा झेंडे आपला ओवेसी संसदेमध्ये जय फिलिस्तीन म्हणतो, हे कोणाचे तुम्ही जय म्हणताय हे त्यांना कोणी विचारत नाही. ज्या लोकांनी लहान मुलांना भट्टीत जाळून मारलं, जिवंत मुलांना, लक्षात ठेवा, अशा लोकांना तुम्ही जय म्हणताय म्हणजे तुमची जरी काय कॅटेगरी काय, तुमची लायकी काय आहे ती पण तुम्ही दाखवून देत असता. आणि आता ते मार खातायत म्हणून रडतायत नाही, तर ते नेहमी जोरातच होते. असो, तर यांना मदत सगळी येते ती इराणकडनं येते. आता या इराणमध्ये नुकताच त्यांचा एक राष्ट्रपती हेलिकॉप्टर अपघातात मरण पावला, त्यानंतर निवडणुका झाल्या आणि पझेशकियान नावाचे एक राष्ट्रपती तिथे नवीन आलेले आहेत. इराणमध्ये सगळी सत्ता ही त्यांचे जे अली खामेनी म्हणून धर्मगुरू आहेत त्यांच्या ताब्यात असते, पण त्यांच्या हाताखाली पुन्हा कामं करायला लोकं पाहिजेतच ना, तर तशी ही राष्ट्रपती. तर ह्या पझेशकियान हे त्यातल्या त्यात मवाळ राष्ट्रपती समजले जातात, कारण इराणमध्ये याच्याशिवाय इराणी नागरिकांमध्ये इस्लामी जाचक कायद्यांचा भयंकर असंतोष आहे. कारण इराण हा कधीच इस्लामी देश नव्हता. शहाच्या काळात तर इराण हा पाश्चात्य देशात इतका प्रागत होता, परंतु शहाची उचलबांगडी झाल्यानंतर जे अयातोल्ला रुहोल्ला खोमेनी आले त्यांनी संपूर्ण धार्मिक असा कट्टर धार्मिक देश या इराणला बनवलं आणि अमेरिकेचं शत्रुत्व हे या इराणी राजवटीचं वैशिष्ट्य आहे. तर असे हे जे इराणी राजे आहेत सध्याचे, म्हणजे इराणचे अधिपती, ते हिजबुल्ला नावाचा एक दहशतवादी गट त्यांनी सिरिया आणि लेबनॉन म्हणजे इस्रायलच्या उत्तर भागात तैनात केलेला आहे. त्यांना ते संपूर्ण मदत, शस्त्रास्त्रांची मदत करतात, पैशाची मदत करतात. तसंच hamas जो आहे, जो गाझापट्टीत आहे, म्हणजे इस्रायलच्या पश्चिमेला जो hamas आहे आणि इस्रायलच्या उत्तर पूर्वेला हिजबुल्ला आहे, त्या दोन्हीला ही मदत केली जाते. हिजबुल्ला शब्दाचा अर्थ अल्लाचं सैन्य असा होतो, म्हणजे हे धर्मयोद्धे आहेत असं त्यांचं म्हणणं असतं. एक तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, israel हे यहुदी लोकांचं राज्य आहे. यहुदी लोकांचा जो देव आहे तोच देव पुन्हा मुसलमानांचा देव आहे. देवात फरक नाही आहे, देवभक्तांमध्ये फरक आहे. आणि एकमेकांचे गळे कापायला हे देवभक्त उद्युक्त झालेले आहेत. परंतु आता परिस्थिती अशी झाली की हमासचा एक नेता, हमासची जी नेतू नेते मंडळी आहेत त्याच्यामध्ये नंबर एकचा नेता, राजकीय नंबर एकचा नेता होता, तो होता इस्माईल हनिये. इस्माईल हनिये हा बासष्ट वर्षाचा होता आणि याला हमासचा एक आणखीन नेता होता शेख यासीन. त्या शेख यासीननी इस्माईल हली हनियेला आपला दत्तक पुत्राप्रमाणे त्याचा सांभाळ केला आणि शेख यासीनचा हा एका काळीचा अगदी जवळचा साथीदार होता. शेख यासीनचा मदत करत होता, कारण शेख यासीन जवळजवळ पॅरालिसिस त्याला झालेला होता. शेख यासीनला इस्रायलच्या मोसादकरवी इस्रायलने ठार केला आणि तो ठार झाल्यानंतर काही दिवसांनी या इस्माईल हनियेची भरती झाली आणि आज आत्ताच्या घडीला इस्माईल हनिये हा हमासचा राजकीय नेतृत्व होतं. तर हा इस्माईल हनिये इराणच्या राष्ट्रपतींना आधीही भेटला होता आणि आता त्यांच्या शपथविधीकरता म्हणून हा तेहरानला गेलेला होता. तिथे गेलेला असताना शपथविधीला अर्थात बऱ्याच लोकांना बोलवलेलं होतं. त्याच्यामध्ये आपले भारताकडनं नितीन गडकरीसुद्धा गेलेले होते. शपथविधी समारंभात तुम्ही जर पाहिलं तर नितीन गडकरी मागच्या रांगेत उभे आहेत आणि हनिये अगदी पुढच्या रांगेत इराणच्या राष्ट्रपतींच्या जवळ उभा आहे. म्हणजे त्यांचा अतिशय लाडका तो होता असं सांगायचा उद्देश आहे. तर या माणसानी शपथविधी झाल्यानंतर तो जेव्हा आपल्या गेस्ट हाऊसमध्ये, बरं हे guest house Irani Republican Guard Corps म्हणजे इराणच्या लष्कराचं अत्यंत कडवं युनिट जे आहे त्यांच्या संरक्षणाखाली होतं. त्या गेस्ट हाऊसमध्ये तो गेला आणि पहाटे दोन वाजता त्या गेस्ट हाऊसमध्ये बॉम्बस्फोट झाला आणि हा मरण पावला. ही बातमी सगळ्या जगात पसरली. त्यांनी इराणची छिथू झाली, इराणच्या रिपब्लिकन गार्ड्सची छिथू झाली की तुम्ही कोणाचंच संरक्षण करू शकत नाही. त्याचा दुसरा एक गर्भित अर्थ असा आहे की तुमचे जे सर्वोच्च नेते आहेत अली खामेनेई, त्यांचंसुद्धा संरक्षण तुम्ही करू शकणार नाही. उद्या जर इस्रायलनी ठरवलं की यांचे सगळे सर्वोच्च नेते नेते उडवायचे तर israel ते कर करू शकेल. कारण असं सांगण्यात येतं की या गेस्ट हाऊसमधला बॉम्ब त्यांनी दोन महिने आधीच लावून ठेवला होता. म्हणजे लोकल इराणमध्ये यांचे हेर आहेत आणि त्या हेरांनी ही सगळी कारवाई करून ठेवली होती. जेव्हा यांना निश्चितपणे कळलं की इस्माईल हनिये हा त्या गेस्ट हाऊसमध्ये गेलेला आहे तेव्हा त्यांनी त्या बॉम्बचा स्फोट केला. बरं, हे घडण्याच्या थोडंच आधी बेरूटमध्ये एका उपनगरातल्या एका फ्लॅटमध्ये आणखीन एक फुआद शुक्र नावाचा एक दहशतवादी नेता होता. तो नुकतेच काही दिवसापूर्वी इस्रायलनी जे सिरियाचं गोलन हाईट्स नावाची जागा ताब्यात घेऊन ठेवलेली, सदुसष्ट सालापासून इस्रायलनी ते जिंकलेलं आहे आणि ते परत देत नाहीत, कारण ते उंचावर आहे, तिथनं इस्रायलचं संरक्षण करणं त्यांना सोपं जातं. तर तिथे काही मुलं फुटबॉल खेळत होती, ती बारा मुलं फुटबॉल खेळणारी, त्यांना हिजबुल्लाच्या मिसाईलनी उडवलं. लहान मुलांवरती, लहान म्हणजे दहा बारा वर्ष पंधरा वर्षाची मुलं होती आणि ती ड्रूज या जमातीची होती. ड्रूज ही लेबनॉनमधली एक जमात आहे. तर त्यानंतर इस्रायलनी सांगितलं आम्ही याचा बदला घेणार आणि त्याचा बदला घेतला. फुआद शुक्र हा जो होता मनुष्य, त्या फुआद शुक्रला इस्रायलनी त्या बेरूटच्या फ्लॅटमध्ये उडवला आणि तो मरण पावला.
त्याच्याही आधी एक महिना आधी मोहम्मद एदीद नावाचा एक आणखीन यांचा नेता होता, तो त्यांचा बॉम्ब एक्सपर्ट होता हमासचा, त्याला इस्रायलने मारून टाकलाय. म्हणजे israel टिपून त्यांचे एक एक नेते मारत चाललेले आहेत. आत्ताच्या घडीला त्यांच्या सर्वोच्च काउन्सिलमध्ये फक्त दोनच नेते शिल्लक राहिलेत, खालिद मशाल, ज्यांनी आता इस्माईल हानिये मेल्यानंतर त्यांच्या जागी खालिद मशालची नियुक्ती झाली आहे. या खालिद मशालवरती अमान शहरामध्ये म्हणजे जॉर्डनच्या राजधानीमध्ये अनेक वर्षापूर्वी मोसादनी त्याच्यावरती खुनी हल्ला चढवला होता, त्याला इंजेक्शन दिलं होतं विषाचं, तो मरायलाच टेकला होता, पण जॉर्डनच्या राजाने मध्यस्थी करून इस्रायलकडनं प्रतिविष मागवून त्याला तिथे जिवंत केला. तर हा खालिद मशाल. आणि आणखीन एक महत्त्वाचा जो आहे तो याह्या सिनवार. हे याह्या सिनवार हाही फिलिस्तीनी नेता आहे, हा मिलिटरी त्यांचा मिलिटरीचा नेता आहे. या सगळ्यांनी मिळून बहुतेक सात ऑक्टोबरचा सगळा जो कारवाई आहे ती प्लॅन केली होती. तो मोहम्मद आदी इदीद जो मेला तो सुद्धा त्याच्यातच होता. आता लक्षात ठेवा, इथे आपण जेव्हा हे फिलिस्तीनी नेतृत्व म्हणतो तेव्हा या सगळ्या नेतृत्वांवरती आयदर इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसने अटक वॉरंट काढलेलं आहे युद्ध गुन्हेगार म्हणून, किंवा अमेरिकेने यांच्यावरती बक्षीस लावलेलं होतं. फुआद शुक्र याच्यावरती अमेरिकेने पन्नास लाख डॉलरचं बक्षीस लावलं होतं, कारण अनेक वर्षापूर्वी अमेरिकेची दोनशे सदुसष्ट सैनिक, मरीन सैनिक, कडवे सैनिक हे लेबनॉनच्या बेरूट या राजधानीमध्ये दहशतवाद्यांनी मारले होते. ते मारण्याचा ऑपरेशनचा प्रमुख हा फुआद शुक्र होता. तर हे जरी तुम्हाला नेतृत्व म्हणून समोर येत असले तरी हे फक्त दहशतवादी आहेत. उद्या हफीज सईद जर नेतृत्व म्हणून पाकिस्ताननंतर पुढे आला तर कसं वाटेल, तसा प्रकार आहे. आणि त्यांचा निर्दालन करणं israel आपलं कामच समजतो. israel त्यांना एक एक टिपून मारत असतो आणि त्याच्यामध्ये israel कोर्टात सुद्धा जात नाही, त्यांचा निकालच लावून टाकायचा, कारण ते लोक कोर्टात जात नाहीत, ते इस्रायली ज्यू नागरिकांचा निकाल लावतात. कारण हमासची घोषणा आहे की नदीपासून समुद्रापर्यंत एकही ज्यू आम्ही शिल्लक ठेवणार नाही. नदी म्हणजे जॉर्डन नदी पूर्वेकडची, समुद्र म्हणजे भूमध्य समुद्र पश्चिमेकडचा, या दोघांच्या मध्ये असलेला देश म्हणजे israel. त्यामुळे इस्रायलमध्ये एकही जीव शिल्लक ठेवणार नाही ही यांची अधिकृत घोषणा आहे हमासची. आता नेतान्याहूंनी घोषणा केली की जोपर्यंत hamas संपत नाही तोपर्यंत युद्ध थांबणार नाही. युद्धविरामाच्या चर्चा चालू होत्या, त्या चर्चेला आता थोडी खीळ पडलेली आहे. इराणची इतकी नाचक्की झाली असल्यामुळे इराणच्या राष्ट्रपतींनी घोषणाच केलेली आहे की आम्ही याचा बदला घेऊ, आम्ही हे करू, आम्ही ते करू. काहीही होणार नाही. त्याचं कारण असं आहे की इस्रायलची शक्ती इराणच्या कितीतरी पटीने जास्त आहे. इराणची सीमासुद्धा इस्रायलला लागलेली नाही आहे, तरीसुद्धा अशा घोषणा त्यांना करणं भाग असतं. आता एक गोष्ट जी सगळे तुम्हाला सांगत नाहीत ती मला सांगायची आहे. एक म्हणजे फिलिस्तीनी लोक जगातल्या कुठल्याही देशाला नको आहेत, कारण ही लोकं जिथे जिथे गेली तिथे तिथे त्यांनी फक्त आगी लावण्याचं काम केलं, समाजामध्ये तेढ निर्माण केली, समाजाला मारण्याचं काम केलं. यांना पहिल्यांदा जॉर्डनची राजधानी, जॉर्डनच्या राजाने अमानला मध्ये आसरा दिला, तिथे त्यांनी जॉर्डनच्या राजालाच पदच्युत करण्याचा कट टाकला होता. तेव्हा जॉर्डनच्या राजाने पाकिस्तानकडनं सैन्य मागवलं आणि त्या सैन्याकरवी यांच्याजवळ वीस एक हजार लोक यांची मारून काढली, कापून काढली. म्हणजे मुसलमानांचं सैन्य फिलिस्तीनी मुसलमानांना कापून काढण्यामध्ये वापरलं गेलं आणि त्या सैन्याचा प्रमुख होता तेव्हा ब्रिगेडियर असलेला जियाउल हक. आणि जियाउल हकने अगदी आरामाने जाऊन मुसलमानांची मुंडकी उडवली, कारण त्याला प्रत्येक मुंडक्यामागे डॉलर मिळाले. ही यांची मुसलमानातली एकी आहे बरं का, लक्षात ठेवा. तर आता जॉर्डनला बिलकुल यांचा कैवार घ्यायचा नाही आहे, फिलिस्तीनी लोकांचा कैवार जॉर्डनला घ्यायचा नाही आहे. ब्लॅक सप्टेंबर या नावाने तुम्ही जर इंटरनेटवर बघितलं तर या सगळ्या ऑपरेशनची तुम्हाला माहिती कळेल. सिरिया, सिरियामध्ये हे फिलिस्तीनी घुसले. आता सिरियामध्ये गृहयुद्ध चालू आहे, एकाही माणसाच्या आयुष्याची शाश्वती सिरियामध्ये नाही. लेबनॉनमध्ये हे घुसले. लेबनॉन देशाची अर्थव्यवस्था पूर्ण गाळात गेलेली आहे. लेबनॉनवरती हिजबुल्ला या दहशतवादी लोकांचं शासन आहे, ते म्हणजे सरकारला त्यांनी वाकवलेलं आहे, सरकार तर तिथे काही चालत नाही. आता लेबनॉनमध्ये निदर्शनं सुरू झाली आहेत. लेबनीज नागरिक म्हणतात की या फिलिस्तीनी लोकांकरता आम्ही किती त्रास सहन करायचा, ही पा हे पाहुणे नकोत आम्हाला. लेबनॉननी आता हे सांगायला सुरुवात केली. इराण, इराणमध्ये सध्या अमेरिकेने निर्बंध घातले असल्यामुळे भयंकर महागाई आहे, भयंकर असंतोष आहे, लोक अतिशय चिडलेली आहेत. या इस्लामी सत्तेला लोक जुमानत नाही आहेत. इराणमध्ये जवळजवळ प्रत्येक घरामध्ये लोक दारू गाळतात आणि दारू पितात, कारण पर्शियन साम्राज्य असल्यापासून दारू पिणं हे त्यांचा छंद आहे, आवडीचा छंद आहे. ते अजिबात या इस्लामी विस्लामी गोष्टीला जुमानत नाहीत. इस्लाममध्ये निषिद्ध आहे दारू पिणं, पण उमर खय्याम हा इराणीच होता, दारूची महती गाणारा तो शायर त्यांचाच होता. असो, पण इराणमध्ये असंतोष आहे. मी हे का सांगतोय, या सगळ्या देशांमध्ये प्रचंड असंतोष पसरलेला आहे. पाकिस्तान, पाकिस्तानमध्ये लोकांना खायला अन्न नाही आहे, असंतोष आहे. असंतोष असला की राज्यकर्ते काय करतात, कुठला तरी बाहेरचा शत्रू दाखवतात आणि त्या शत्रूशी लढायला सगळ्या लोकांना एकत्र करायला बघतात. पण आता हा डाव या सगळ्याच देशांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे लेबनॉनमध्ये नागरिकांचे मोर्चे निघालेत, इराणमध्ये नागरिकांचे मोर्चे निघालेत, सिरियामध्ये तर गृहयुद्ध असल्यामुळे कोणाचाच पायपोस कोणाच्या पायात नाही आहे, इराकमध्येही गृहयुद्ध सदृश परिस्थिती आहे. ज्या ज्या देशांमध्ये येमेन हा तिसरा आणखीन एक, येमेनचे हुती बंडखोर हे इराणनी पैसे देऊन पोचलेले आहेत. ज्या लाल समुद्रातली वाहतूक त्यांनी बंद पाडली दहशतवादी कारवाया करून. लाल समुद्रातली वाहतूक बंद झाल्यामुळे सुएझ कालव्याचं उत्पन्न कमी झालं, घटलं आणि इजिप्त देशाचे इन्कमच गेली. इजिप्तमध्ये दोनच गोष्टी मिळतात, सुएझचं टोल टॅक्स आणि टुरिस्ट येतात त्यांच्याकडनं पैसे. अस्वस्थता असल्यामुळे टुरिस्ट फारसे येत नाहीत आणि टोल टॅक्समुळे इजिप्तमध्ये पैसा येत नाही. इजिप्तमध्ये महागाई वाढलेली आहे, इजिप्शियन नागरिक भयंकर रागवलेले आहेत. इजिप्तमध्ये एकाही फिलिस्तीनी नागरिकाला ते येऊ देत नाहीत, गोळ्या घालून सांगतात, कारण गाझापट्टीची सीमा इजिप्तला जोडलेली आहे, तिथेही त्यांना जाता येत नाही. म्हणजे ही लोकं कोणालाही नको आहेत, कोणाला हवेत? सगळ्या जगातल्या दहशतवादी लोकांना ही लोकं हवी आहेत. अमेरिकेमध्ये आता जी आंदोलनं झाली ना, save Gaza, all eyes on Gaza, हे सगळी आंदोलनं, ही सगळी दहशतवादाला सपोर्ट करणारी आंदोलन आहेत. आता अमेरिका, युरोप या सगळ्या देशांनी आंदोलक विद्यार्थ्यांचे व्हिसा रद्द करण्याचे कार्यक्रम सुरू केलेले आहेत. आता त्यांच्या लक्षात येईल, त्यांनी काय सांगितलं, तुम्हाला नाही ना म्हणजे तुम्हाला पॅलेस्टाईनबद्दल इतका कळवळ आहे ना, उठा आणि पॅलेस्टाईनमध्ये जा ना, फिलिस्तीनमध्ये जाऊन गाझापट्टीत जाऊन तुम्ही त्यांचं रक्षण करा. आपले ओवेसी आणि आपले जे सगळे लोक आहेत त्यांनाही तेच सांगायचं, सरकारने तिकीट काढून द्यायचं, वन वे तिकीट द्यायचं की इथनं पॅलेस्टाईनमध्ये जा आणि त्यांच्याकरता तुम्ही लढा, तिथे रक्षण करा त्यांचं. ते करायचं नाही आहे, त्या सगळ्यांना <clears throat> लोकशाही राष्ट्रात राहून या गोष्टी करायच्या आहेत. या सगळ्या जे hamas आणि फिलिस्तीनी लोकांना समर्थन देत आहेत लोकशाही राष्ट्रांमध्ये, फ्रान्समध्ये दिलं समर्थन, बेल्जियममध्ये दिलं, हॉलंडमध्ये दिलं, इंग्लंडमध्ये दिलं, अमेरिकेत दिलं, भारतात दिलं, केरळमध्ये तर फिलिस्तीनचे झेंडे लाचवले त्यांनी. या सगळ्यांना एकच विनंती आहे की तुम्ही तिथे जा, गाझापट्टीत जा आणि त्यांच्या बाजूने लढा, तिथे कोणाला जायचं नाही आहे. त्यांना लोकशाही राष्ट्रात राहायचं आहे, लोकशाही राष्ट्रातली सगळी सुखं उपभोगायची आहेत, हे सगळं करायचं आहे, इथले पैसे कमवायचे, तिथे मजा मारायची आहे, नावापुरतं फिलिस्तीनला समर्थन द्यायचं आहे. म्हणजे त्यांचं फिलिस्तीन प्रेम समोर दिसतं, सगळं बेगडी प्रेम आहे. यांना एकदा सांगितलं की तुम्ही जा, तर तसं आता या सगळ्या युरोपियन देशांनी त्यांचा व्हिसा रद्द करायला सुरुवात केली आहे. म्हटलं असं त्या त्या देशात आंदोलन चालली आहे. बरं, ज्या अरब आणि इस्लामी देशांमध्ये चांगली स्थिती आहे, संयुक्त अरब अमिराती आहेत, नंतर सौदी अरेबिया आहे, कुवेत आहे, बहारीन आहे, या सगळ्या देशांमध्ये या सगळ्या देशांमध्ये इस्रायलबद्दल सध्या ममत्व आहे, फिलिस्तीनी कोणालाही नको आहेत. कारण फिलिस्तीनी लोकांचं विकतचं दुखणं घेऊन आपल्या लोक देशांमध्ये अशांतता पसरवायची हे त्यांना नको आहे. त्यामुळे ते सगळे देश आता सुप्तपणे इस्रायलच्या बाजूने आहेत. अमेरिका पूर्णपणे इस्रायलच्या बाजूने आहे. इराणमध्ये असंतोष आहे, त्या असंतोषाला वाट म्हणून त्यांनी हे फिलिस्तीनी लोकांच्या प्रेमाचं आणि इस्रायलच्या द्वेषाचे गोडवे गात आहेत. परंतु तिथल्याही नागरिकांना कळतंय की आपल्याला उल्लू बनवण्यात येते, आपला काहीही इस्रायलशी भांडण नाही, आपण कशाला त्याच्यात पडायचं, आपला देश सुधारूया, आपल्या लोकांचं जीवन अधिक सुखी करूया. ते जर झालं तर या सगळ्याला आराम पडेल. मला एक प्रश्न विचारला होता की युद्धविरामाच्या ज्या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत त्याला खीळ पडणार आहे का? माझ्या मते युद्धविराम आता israel म्हणतो त्याप्रमाणेच होणार आहे. हमासची आता सगळी लिडरशिप संपतच चाललेली आहे. एक दोन जी लोकं उरली आहेत, मला नाही वाटत ती लोकं फार दिवस जगू शकतील, कारण एकूण israel, मोसाद यांची ख्याती वादातीत आहे, ते शत्रूला शिल्लक ठेवत नाहीत. त्याप्रमाणे हे गेल्यानंतर हमासची सगळी फळी उद्ध्वस्त झाली तर ही सगळी मोहीम थांबेल. हिजबुल्लाचा प्रश्न असा आहे की हिजबुल्लाकडे एवढी शक्ती नाही आहे की इस्रायलवर हल्ला करतील. इराणनी खूप बडबड केली, परंतु इराणला इस्रायलवर हल्ला करण्याची शक्ती नाही आहे. गेल्या वेळेला इराणवरती एक महिन्यापूर्वी इस्रायलनीच इराणचे सगळ्या नातान्ज नावाचं जे अणुभट्टी जिथे आहे तिथे बॉम्बफेक केली आणि इस्रा इराणी लोकांना काहीही करता आलेलं नाही आहे. आणि ही बॉम्बफेक करायला विमानं गेली, जॉर्डनवरनं गेली. जॉर्डननी मूकसंमती दिली होती की जाऊन ठोका इराणला, कारण शिया इराणचं वर्चस्व या कोणालाच नको आहे. हे जरी सगळे एक दिसले तरी हे एक नाही आहेत, ही गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे.
भारतामध्ये काय परिस्थिती आहे? भारत सरकार दहशतवादाच्या विरुद्ध आहे, ठामपणे विरुद्ध आहे. फिलिस्तीनी लोकांना त्यांचा देश मिळाला पाहिजे. बरं, एक गोष्ट सांगतो, फिलिस्तीनी लोकांना त्यांचा देश कधीही नव्हता. आजपर्यंत फिलिस्तीनचं राष्ट्र उभं राहिलेलं नाही आहे. ती एक टोळी होती, एका एका टोळीचं राष्ट्र होतं असं नाही, त्या टोळीचं राष्ट्र होऊ शकत नाही. कितीतरी टोळ्या असतात. अफगाणिस्तानमध्ये बघा कितीतरी टोळ्या आहेत, म्हणून राष्ट्र झालं का? राष्ट्र अफगाणिस्तान म्हणून झालं. तसं फिलिस्तीनी राष्ट्र होईल असं मला वाटत नाही. आणि हा जो समझोता आहे, भारताने सांगितलं की आम्ही दहशतवादाच्या विरुद्ध आहोत आणि आम्हाला मदत केली आहे इस्रायलने. फिलिस्तीननी आपल्याला केवळ त्रासच दिलेला आहे. कारण यासीर अराफत, ज्याला आपण अगदी इंदिरा गांधींनी त्याला भाऊ मानला होता, त्याला बोलवून सव्वीस जानेवारीच्या परेडला त्याला सलामी देण्यात आली होती. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की काश्मीर प्रश्नात आम्ही पाकिस्तानच्या बाजूने आहे, कारण तो इस्लामचा प्रश्न आहे. हे असले फिलिस्तीनी आहेत, हे कोणाचेही उपकार कधीही स्मरत नाहीत, यांना मदत करायची नाही आहे. जेव्हा मी गेल्या वेळेला कारगिलच्या ह्याच्यात सांगितलं होतं की कारगिल जिंकण्यामध्ये आपल्याला मदत इस्रायलनी केली होती, फिलिस्तीननी नाही. तेव्हा लक्षात ठेवा, आता फिलिस्तीनी लोकांची ही जी काही चाललेली आहे वळवळ ती फार दिवस चालायची नाही. इराणची सुद्धा फार दिवस आता चालायची नाही. त्यांच्या देशातच असंतोष माजलेला आहे. रशियाने इराणला धमकी दिलेली आहे. कोणीच त्यांच्या बाजूने, तुर्कस्तान तिथनं उड्या मारतं, तुर्कस्तानची सीमाच लागलेली नाही हो. लांबून बोलायला काय जातं, तर एकूण बघा तर यांचा कोणीही जगात मित्र राहिलेलं नाही आहे. <clears throat> हे सगळे तोंड देखले सहानुभूतीदार पसरलेले आहेत, त्यांच्याही नाड्या लवकरच आवळल्या जातील असं मला वाटतं. आणि त्यानंतरच हा मध्य पूर्वेतला किंवा पश्चिम आशियातला युद्धज्वर थंड होईल असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. असो, हे सगळं आपल्यापर्यंत सम्यकपणे पोचवायचं होतं. गाझाबद्दल एक तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. gaza हे सदियों से, शतकानुशतकं रक्तरंजित इतिहास त्यांचा आहे. ख्रिस्तपूर्व तीनशे बारा साल त्यावेळेला गाझामध्ये जी लढाई झाली होती, अलेक्झांडरच्या दोन सेनापतींमध्ये ती लढाई होती. सेल्युकस निकेटर हा त्या लढाईमध्ये भारतातनं पाचशे हत्ती घेऊन गेला होता आणि त्या हत्तींच्या बळावर त्यांनी ही लढाई जिंकलेली होती. तेव्हापासून गाझामध्ये लढाया चालू आहेत आणि तेव्हापासून भारतीय लोकांची मर्दुमकी त्या बाजूला दिसते. इस्रायलमध्ये सुद्धा हायफा नावाचं जे शहर आहे ते मराठा सैनिकांनी दुसऱ्या महायुद्धात स्वतंत्र केलेलं आहे. आणि ते कोणाच्या आधिपत्याखाली होतं? ते ओमान साम्राज्याच्या आधिपत्याखाली होतं. म्हणजे मुसलमानच मुसलमानांना गुलाम करत होते, त्यातनं हिंदी सैनिकांनी त्यांना मुक्त केलं होतं. असा हा इतिहास आहे, हा विसरून चालणार नाही. असो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले कमेंट्स आणि आपले लाईक्स जरूर आमच्याकडे येऊ द्या. व्हिडिओ बघण्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.